मी चारा कापायला गेले तर चाऱ्यावर मरणाचं पाणी, सकाळीच भुरभुर आली. चाऱ्यावर पाणी जर चारा कापता येईना, हात वल्ले, कपडे वल्ले, सगळं वल्ल झालं. जनावराला टाकायला काही नाही. आता पाणी कधी झटकायचं, कधी चारा काढून आणायचं, कधी या जनावराला टाकायचं. आता आज काही नाही तुम्हाला खायला, आज अशाच बसा तुम्ही. काय करा बाई, ही पोरगी कुठे गेली का मंदा? मी काही दिसा ना, तिचा आवरला का नाही पाहावं लागेल. आली का?
हा, आवरलं, मी चालले आता शाळेत.
आवरलं? चालली का?
हा, ते पोरी गेल्या, मला आज उशीर झाला.
बाकीच्या पोरी? हा बाई, तुला माहिती आहे ना माझ्या ऐकलंय जे आहे, तू माझ्या बहिणीची पोरगी आहे बरं का, काय ध्यानात आहे ना?
हा, हाय माझ्या ध्यानात.
हा मग तेच कसं आहे, तू माझ्या लेकी आणि म्हणून मी तुला माझ्याजवळ ठेवले.
मला माहिती आहे, एवढा जीव लावतो, मला माहिती आहे.
मग तेच ना. आणि नीट जाय नीट आहे, पैसे बिशे आहेत सोबत?
पैसे आहे तर काल दिले होते ना शंभर रुपये, त्यातले पन्नास रुपये आहे.
हा कसं आहे, आणि तू गेले का तुझ्या मम्मीच फोन येत राहतो, मंदा कुठे आहे, मग मी सांगत राहते कॉलेजला गेली म्हणून.
हा, आज माझा पेपर आहे गणितचा, लवकर सुटेल मला.
हा चालेल मग, येताना मग तुला गाडी?
मग येईल बस नाही येईल ना मी.
बरं बरं ये मग. हा हा जेवण केलं होतं?
आपल्या इथेच उतरते बस. हा, जेवण केलं.
अगं मी गेले चारा काढायला, पण ते चाऱ्यावर लय पाणी आहे, आता काय करू का?
हम्म. थोडा टाइम जावं मग, ऊन पडलं थोडस.
आणि पाऊस तर चालूच आहे ना भुरभुर,
घरात मग नाही का काही ढेप, काही ढेप गिप काही?
घरात चाराच नाही. ढेप संपली, ढेप आणावं लागल. पण म्हटलं ते अं, याच्याकडून.
आता पाय काय घालायचं, मी चालले शाळेत, मला उशीर होतो.
बरं बरं जा.
हा.
काय करा बाई, जनावर आहे पुढं माझं डोकंच बंद पडलं. काय खाऊ घाला का यांना आज? नुसते पाण्यावर तरी कशी संध्याकाळी दूध तरी निघा का नुसतं पाणी पाजलं, काही पोटात असलं तेव्हा कुठं चारा पाणी होत. आता मग आता डोकंच काम करणं, कुठं जावं आता? कोणी चारा बी देणार नाही. वाळेल चारा आमच्या माणसाला म्हणलं तेव्हा सासून ठेवा, त्यांनी चाराच नाही ठेवला.
पण मला आहे ना जायचं काम होत नाही.
नाही, माझी मावशी सांगत येत.
काय कोण आली
हे अं, भेटते मला वाटत.
शिरपतराव? कस काय इकडं?
नाही नाही, ती म्हणा
हा
वाटत भेटली, चालली ती शाळेमध्ये.
हा,
तू यांची कस का ओळख?
ओळख नाही, हेच मला बोलले, हे ओळखतात ना तुला.
मग हा मला ओळखी द्या.
हा, त्यांना माहिती आहे मी बहिणीची पोरगी आहे.
त्या दिवशी नाही का आपण चहा पेलो तेव्हाच नंतर तर मग
हा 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 तू आणला होता चहा करा.
आपल्या घरी आले ना ते.
माझ्या बहिणीची पोरगी.
मला चालतं
काय
कुठे कुठे
काय?
आले होते शाळेत, हे मला तिकडून भेटले येताना.
हा हा
मला माहित होते आपल्याकडे चहा प्यायला आले ते.
हा
मग तू आज सांगितलं मला काय तुझं, मग ते अं, दैन काहीतरी फायदा आहे ना मला.
मग काय नाही आता
आपल्या याला प- चारा नाही, काही नाही. इथं काका, आता आपल्या काका काही कुठे होत नाही.
चाऱ्याचा काकाचा काय संबंध?
काय ती पोर मला वाटत ते काय म्हण तुम्ही क- काय काय करते म्हणून मी- मला सगळं येतं
हा काय
हा,
सगळं करतो तुम्ही?
सगळं काय.
मग त्यांना म्हणलं आमच्या काकाकडून काही कुठे होत नाही, माझ्या काकाकडून तुम्ही चला म्हणलं तुमच्याकडून.
मग यांना कुठे करायला आणलं का?
हा,
ती पण माय मावशी कुठे करायची बाई,
काका तुम्ही करून दे, मी चालले.
कुठे करायला
तुला कळत का काही?
तू कॉलेज जाते ना, कॉलेजच काम करायचं.
बाई, कुठे करायला माव कुठे हातारला घाम पुसू पुसू मी कुठे करतो.
हा हा
म्हणजे काय बाबा तुला पोरगी दिसते का?
हा
ते मी मी तिला लेक मानते माहिती का?
अगं तिला सुद्धा कुठे करायचं
अय बाबा कुठे तो का इथून? म्हणजे पोरीला काय कुठे करू शिकतो? हा जाय का तू कॉलेजला? मी पाहतो. नाही काय बोलायचं काय नाही कळत का पोरी देखत कुठे म्हणजे
लोक करतात म्हणून मी करतो.
काय?
बरं जाऊ दे, बसा खाली.
नाही नाही बसा म्हणजे काय?
तुम्ही तापसता काय?
तुम्ही काय म्हणले का बाई तुमची कुटी करतो, पोरीची कुटी करतो म्हणजे काय?
मग तुमची नाही करायची, तिच्या मावशीची.
मग तिच्या मावशीची?
हा तूच आहे का माहिती?
अहो तिची मावशी मीच आहे ना मग. मग माई कुटी करणार आहे का तुम्ही?
नाही नाही नाही, मला मला काय वाटलं तिची मावशी दुसरी गाणी एखादी.
हा हो मीच आहे तिची मावशी, माझ्या बहिणीची पोरगी आहे ती, कॉलेजला आणली इथं.
हा का मन तुम्ही ठेवली बा.
आम्हाला पोर सोर नाही ना. हा आणि मग तुम्ही काय म्हणले तिची कुटी करतो म्हणजे तिच्यावर नजर आहे का तुमची आता?
नाही नाही, शिकवतो तिला कुठे करायला.
काय शिकत
कस कशी कुठे करते
या बा मला माहिती तुम्ही कसे आहे, तुमचे मित्रमंडळी कसे आहे. तुम्ही अजिबात इकडे पाहायचं सुद्धा नाही आमच्या गोट्यात.
कसं नाही नाही कुठे करायचं राहू दे तसंच.
म्हणजे आम्ही आमचं भाऊ ना माय जनावर आहे, मी ठरीन मला काय करायचं काय नाही.
हा बाई तुला परवडलं तर मला ठेव कुठे करायला, नाही तर नको ठेवू.
अरे बाबा मला नाही करायची कुटी किती, त्या पोरीला काय कळत नाही, चालली तुला घेऊन इकडं.
नाही तेच म्हणा मावशी कुठे करायची, मावशी कुठे करायची, मन मन मा काकू म्हणून मला बोलावले.
माई नाही कुटी करायची बाबा.
म्हणलं मला कुठे एक नंबर येते बाय. जर कुठे करायला लागलो तर मी अशी दात खाऊ खाऊ कुठे करतो का माप नाही परत.
काय कुटी करतो?
हा
हा बाईची
आपल्याला लय लय ठिकाणी ठेके का मी किती दिवस होतो कुठे करायला. ठेकेची कुटी जवळ जवळ आहे ना, मी सहा महिने केली सारखी कुटी,
ठकीची कुटी तर करले.
सहा महिने.
हे काय बोलतो बाय माणूस, याला काही कळत नाही का?
हा ठेके
काही चावळून राहिला. अरे बाबा मला काही कुटी पिटी नाही करायची, मानावर अजून चांगला आहे, त्याला सगळं येतं, मानावर येतं सारं.
अरे त्याचे त्यांना काय रगडायचं मला माहिती, याला बसली जागा उठा कुठे करायला नाव तरच मला लागतो पाहिजे.
नाही नाही मानावर कुटी करतो चांगला अजून, आम्हाला काही गरज नाही जायची कुठून आलं ते.
हा
काय काम काय बंद नाही, ते उठात बसात कसं व्हायला करतो.
पण एकटी होत नसेल एकटी
म्हणजे या खटी करून काय करायचं मला त्या कुटीचं?
मी जर करायला आलो तर जाना जाना करतो ना का परत मापच नाही.
हा बाई कुटी कुटी बंद करा, तुम्हाला माहिती तो नजर कशी म्हणून.
काय नजर कशी माय माय नजर चांगली आहे.
मग काय म्हणतो बाई ते कुटी करतो?
हा
अरे बाबा जातो का तू आता
बाई माय याला पटवून मला पैसे दे वाढायचे
भाड्याचे? आणि तू काय केले इथे येऊन?
आलं मग मी माय चालू होतो नाही तर ठेके करतो. मग त्या त्या पूर्ण इकडे बोलून आणलं मला.
काय काय करतो म्हणलं तू?
कुठे
म्हणजे म्हणजे काय?
कुठे कुठे करतो कुठे
अरे कुठे तर आहे पण मग कर ना मग, कुठं करतो कुठे?
आता तिकडे मजा आला का इकडं?
मधी मधी म्हणजे
हा इकडं सगळी जाणे उडून ती.
म्हणजे नेमकं म्हणतो काय पण तू?
आता ती तुझ्या बहिणीची पोरता म्हणली म्हणा आम्हाला लय गाई म्हणा.
गाई आहे ना मग एका दिवसाला सहा सात गाई बांधेल.
म्हण काकाचं ना ते कुटी व्हाय ना म्हणून तुम्ही चला.
काकाच्या कुठे होय ना? अहो करतो ना म्हातारा अजून कुठे.
उचलते का एवढी एवढी पेंट त्याला कुटी करायला?
भेंडीची कुटी म्हणजे काय?
अगं वरणीची कुटी.
मग चाऱ्याची, मग ती कुठे म्हणत होती का?
हा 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 ती म्हणा मा मावशीची अं, ते करायची कुटी म्हणून.
पोरगे बी तीच म्हणले का? अरे देवा, मला वाटलं तिने तुम्हाला काय बोललं म्हणे मावशीची कुट्टी करायची, तुम्ही म्हणले ना मावशीची कुट्टी करायची.
काय आता ती म्हणा मा मावशीची कुटी करायची माहिती एक कोणचं आहे.
अहो मग चाऱ्याची कुट्टी म्हणा ना तुम्ही.
मग तेच म्हणत होतो, तुम्ही ऐकायला राजी नाही, निवळ अर्ध घेऊन पळायचे बाई असं नाही.
अहो नाही मग बरोबर, ते म्हाताऱ्याला काय ते गोणी झापत नाही आणि कुटी होत नाही.
हा मी नव्हता ना भांडे मला काय मी रा- मी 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 करत होतो ना चला चला.
हा हा हा, चला मग चला, मी दाखवून देते तुम्हाला. मग तर माणसाची गरजच होती ना मला.
अगं बाई मला ठेवून घे ना तू काय ते.
अहो तुम्ही तर मग तुला भारी काम करशाल.
हा
मस्त बोध भरून द्या आणि मग जा वाटलं.
मग बाई मी काय म्हणतो हे लावून घ्या ना, लोक पाहते ना.
हा हे लावून घेऊ. हा ते आहे. मग तुम्ही जात नाही कुठं कुठे करायला?
हा?
कुठं जात नाही कुठे करायला?
काय
ही काय आम्ही पहिली करायला होती पण ती संपली, आता एवढीच राहिली.
बाई अगं जर मशीन भेटलो ना कुठे मशीन जवळ ट्रॅक्टर बरोबर बसून मी हटत नाही.
हा हा का?
हा
हो आमचं चारा गंजे बर का, पण ते वल्ला उराला पावसानं.
हा नाही काही नाही, मी वल्ला कापून आणि बाई मला वल्ल्यातही चालत पोट्यातही चालत काय नाही.
हा का? काय
म्हणजे कुटी करायला.
हा का? लेबर लेबर
हा एकटाच करतो मी, लेबरची काय गरज आहे.
अरे बापरे.
हा बाई तू आज मा पाहिलंच नाही तू काम.
काय? हा हा
माझं काम जर पाहिलं तर तोंडात बोट घालशील. मस्त मस्त माणूस होता बरं, एवढा गुलाम माणूस शक्य नव्हता.
हा हा ना, म्हणजे कुठे करताय तुम्ही?
हं.
एकटे करताय का?
हा
करा मग, तुमचे काय पैसे असेल ना मी म्हाताऱ्याला सांगा तुमचे पैसे देऊन टाका.
बरं बाई तुमच्या कुटीचे किती पैसे देशाल मला?
हं? म्हणजे माय कुठे म्हणजे काय?
कुटी करायचे तुमचे चाऱ्याची कुटी करायचे किती पैसे देशाल मला रोज?
आता ते तुम्ही रोज का?
रोज
आता तुम्ही कसं सांगा, क्विंटलवर आहे का टनावर आहे का कसं
नाही, मी रोज आता मला ठीक होतं सातशे रुपये रोज.
कुठे करायचा?
हा
एवढे नाही पण पाचशे देईन.
बाई पन्नास एक जनावर असू द्यावं मी एकटा कुटी पुरवतो.
मग पाचशे रुपये रोज देईन ना मी. दुपारला कसं करा?
नाही प नाही परवडत
अहो दुपारला करा, दुपारून दुसरे कामं करा तुम्ही.
बाई. जर मी कातावलं ना लय तर लय मी अर्ध्या तासामध्ये फायनल करून टाकतो.
हा हा अर्धा तासात?
अर्ध्या तासात. हा अर्ध्या तासात तू खुश आणि मी खुश, चाललो माय माझ्या घरी मी.
मग आता कसं? नाही ना मग आता एक काम करा, अं, मी मामा म्हाताऱ्याला विचार संध्याकाळी काय रोज द्यायचा, मग उद्या या तुम्ही.
हा चालेल. आता तुम्ही मला कामचं ठेवलं तरी चालेल
हा हा काला काला कायमचं एवढे नाही ना आम्हाला पोरायचं, म्हातारा करते थोडीफार.
कुठे करायला. अरे मात्र बसून बसून मग ते आणखीन थ- काम नाही होणार मग मला घ्या कामचं लावून तुम्ही.
नाही तुम्ही काय करा, तुम्ही जा, मी माझ्या म्हाताऱ्याला विचारते पैशाचं.
हा हा
मा हातात काही नाही ना, म्हाताऱ्याच्या हातात आहे.
मग सगळं मात्र हातात आहे.
हा, मा हातात काहीच नाही, काहीच नाही अजून.
तुमच्या हातात काही दिलं नाही का? मग अवघडच आहे.
हा ना, ती कस तुमची बायको आहे थोडी, तुमची बायको सगळं हातात आहे, तुम्हाला नुसतं कामाला ठेवले तसं मा नाही ना.
हा नाही बाई, मी जर राहिलो ना, मी सुद्धा तुमच्या हातात देईन.
हा काय
किटलात मी देईन, तुमच्या म्हाताऱ्याला नाही दिलं तर किटला भरून आहे तर.
काय देईन मा हातात? हा दुधाचे त्याचे अहो येतं सगळं मलाच करावं लागत आहे.
हा नाही, मी आहे ना करू लागा आता.
बरं बरं चालेल, हा जा.
येऊ का मग?
काय माणूस बाई, मी तर दुसराच समजत होते. आणि पोरगी बी काय म्हणली का मावशीची कुट्टी करायची, मग त्यांना आज सांगायचं ना का मला जनावरांची कुट्टी करतो मी, तुमच्याकडे लय मोठे गाय आहे तर मग देतो करून. आता म्हाताऱ्याला विचार लागेल ना काय रोज घेतो काय नाही. त्यांना सातशे सांगितलं, पाचशेच बोली करून घेते, घेते किती मोठी कुट्टी करून, म्हणजे जनावर ताणच जाईन मला. आता म्हाताऱ्याला पहिले घरी जाऊन उठी ते.